सुरुवातीला महत्त्वाची बातमी ती Shivsena पक्षासंदर्भातली. Shivsena चिन्ह आणि पक्षाबाबत उद्या महत्त्वाची सुनावणी होणार आहे. शिंदेंना दिलेलं चिन्ह गोठवण्यात यावं अशी विनंती ठाकरे गटाकडून केली जाऊ शकते. ठाकरेंचे वकील सुप्रीम कोर्टात ही विनंती करणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. सुनावणीपूर्वी ठाकरेंच्या वकिलांनी दिल्लीत एक बैठक घेतली. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून. रामराजे, उद्या Shivsena पक्ष आणि चिन्हाबाबत महत्त्वाची सुनावणी आहे, काय अधिक माहिती?
उद्या ही सुनावणी सुप्रीम कोर्टामध्ये होणार आहे आणि त्या अगोदर ठाकरे गटातर्फे त्यांच्या वकिलांसोबत एक बैठक झाली आणि उद्याची कशा प्रकारची स्ट्रॅटेजी असावी सुप्रीम कोर्टामध्ये तर त्यावर चर्चा झाली. त्यामध्ये पहिला मुद्दा म्हणजे की हे चिन्ह तात्काळ गोठवण्यात यावं आणि त्यासाठी कारण देण्यात येणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत आणि त्यामुळं हे चिन्ह आणि पक्षाचं नाव जे की एकनाथ शिंदे यांना दिलेलं आहे, Shivsena आणि धनुष्यबाण चिन्ह, हे तात्काळ गोठवण्यात यावं अशी विनंती केली जाणार आहे. परंतु ही विनंती, ही जी प्रेयर आहे ती कितपत स्वीकारली जाते ते पाहावं लागणार आहे, कारण उद्यापासून ही सुनावणी सुरू होणार आहे. परंतु उद्याच या संदर्भातला निर्णय होईल का पुन्हा आणखी तारीख दिली जाते आणि पुन्हा आणखी वेळ दिला जातोय ते पाहणं गरजेचं आहे.
नक्की, धन्यवाद रामराजे आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. Shivsena चिन्ह पक्षाबाबत उद्या सुनावणी होती आणि यात एक महत्त्वाची विनंती ठाकरे गटाकडून केली जाऊ शकते, ती म्हणजे शिंदे गटाला दिलेलं चिन्ह गोठवण्यात यावं अशी ही विनंती असू शकते.